तिकीट घ्या, तिकीट घ्या.
नेते मंडळी, मी मगाशी सांगितलं आमचं नामदेव गायकवाडचं उदाहरण. थांबा, नामदेव गायकवाडचं उदाहरण सांगितलं होतं आणि त्याला आम्ही केलेलं आहे. त्यात काही प्रश्न उपस्थित आहेत, त्यामध्ये ह्या संपूर्ण मिटिंगमध्ये बोलता येत नाही. फक्त मी शब्द दिला आहे उत्तमरावना, तो शब्द मी पाळणार आहे. शब्द दिला तो पाळणार आहे, परंतु तुमच्याबरोबर चर्चा केल्यानंतर तुमच्याकडून मला हमी पाहिजे. तुमच्याकडून हमी पाहिजे, माझ्या एकट्याची हमी नाही. तुम्ही पण मला हमी दिली पाहिजे. नाही नाही नाही, तसं नाही. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की मी शब्द दिला ते शब्द पाळणार आहे. काय शब्द दिला? नाही नाही, सांगितलं काय? नाही नाही, हे काय मला स्पष्ट बोलून हे करणार की हे नाही की प्रश्न असा आहे की उत्तमरावची जबाबदारी कोण घेणार? नाही नाही, असं नाही, असं नाही.
माझं काय म्हणणं आहे, मी याच्यावर सगळ्यांच्यावर प्रकाश पाडायला उभा आहे. आता मला संधी दिलेली आहे, माझ्या संधीत काय प्रकाश नाही पडला तर परत बोला. आपल्या.